नमस्कार. सनातन धर्मातील 18 महापुराणापैकी गरुड पुराणातील एक आहे. यामध्ये मानवजातीच्या कल्याणाशी संबंधित सर्व गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. यासह व्यक्तीचे पाप, पुण्य, मृत्यू, मृत्यूनंतरचे जीवन इत्यादी बाबत हिंदू धर्मानुसार एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी गरुड धर्मानुसार एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी गरुड पुराणाचे पठण केले जाते, जेणेकरून मेलेल्या माणसाला त्याने जाणून बुजून किंवा न कळत केलेल्या पापापासून मुक्तता मिळते अशी श्रद्धा आहे. गरुड पुराण मृत्यूनंतर मोक्षाचाही मार्ग दाखवते. पितृपक्षात गरुड पुराणाचे वाचन केले जाते. त्यात म्हटल्यानुसार केवळ श्राद्ध विधी केल्यानंच पितरांचा आत्मा तृप्त होते असे नाही, तर व्यक्ती ह्यात असताना देखील काही चुका टाळल्या तरच गेलेली व्यक्ती संतुष्ट होऊन या काळात आशीर्वाद देऊन जाते. म्हणून श्राद्धविधी बरोबर दिलेल्या गोष्टीचे पालन करा. गरुड पुराणात भगवान विष्णूचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्यातील संभाषणाद्वारे लोकांनी भक्ती, पुण्य, त्याग, तपस्या, वैराग्य इत्यादी त्याबद्दल सांगितले गेलेले आहे. मृत्यूनंतर त्या व्यक्तीचे काय होईल हे देखील यात म्हटले आहे. यासाठी त्याचे कर्म जबाबदार कसे असेल आणि त्या व्यक्तीने काय टाळले पाहिजे याचीही माहिती आहे की यापैकी 5 गोष्टी ज्या मनुष्याने कधीही करू नये, अन्यथा मृत व्यक्तीचा आत्मा पिंडीला शिवत नाही आणि पिंडीदान करणाऱ्यांना आशीर्वाद देत नाही. इतरांचा अपमान करणे. तलवारीने केलेले घाव एक वेळ भरले जातील, परंतु शब्दाने केलेले घाव कधीच भरले जात नाही. म्हणून अजाणतेपणे कोणाचाही अपमान करू नका. यामुळे समोरची व्यक्ती दुखावली जाते आणि त्याचे परिणाम अपमान करणाऱ्या व्यक्तीला सहन करावे लागते. सर्वांशी चांगले वर्तन ठेवा. मृत्यूपश्चात पितरांचा सन्मान म्हणून श्राद्ध विधी करण्याबरोबर व्यक्ती हयात असतानाही त्यांचा सन्मान करा. लोभ. लोभ आपल्या चुकीच्या मार्गावर नेतो. लोभापायी लोक बऱ्याच चुकीच्या गोष्टी करतात. मोहाचा एक क्षण पश्चातापाच्या अनेक क्षणांना आमंत्रण देतो. लोभापायी फसलेल्या लोकांना बरेच नुकसान सहन करावे लागते. याशिवाय चुकीचे काम केल्याने त्या व्यक्तीचे प्रतिष्ठा कमी होते. अशा व्यक्तींच्या आयुष्यात आनंद नसतो. अशा लोकांना पितरांचा आशीर्वाद कधीच प्राप्त होत नाही. परिणामी त्यांनी केलेल्या पिंडदानाला कावळा देखील शिवत नाही. संपत्तीची बढाई मारणे. श्रीमंत होणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्याबद्दल बढाई मारणे खूप वाईट आहे. श्रीमंत असण्याचा खरा अर्थ तेव्हाच असतो जेव्हा ती व्यक्ती त्या पैशाचा उपयोग दान करण्यासाठी, इतरांना मदत करण्यासाठी करते. अशी संपत्ती जी कोणत्याही गरजूसाठी उपयुक्त ठरत नाही, त्या संपत्तीचा हिस्सा होत नाही आणि लवकरच संपुष्टात येते. पितृपक्षात दानधर्म करावा, पण त्याचा गाजावाजा न करता ते कर्तव्य समजून पार पाडावे. घाणेरडे कपडे घालणे. जे लोक घाणेरडे कपडे घालतात, अस्वच्छ राहतात, घर परिसर अस्वच्छ ठेवतात, त्यांच्यावर लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही आणि लोकही त्यांना जवळ करत नाही. अशा लोकांच्या आयुष्यात केवळ नकारात्मकताच भरलेली असते. त्यांना लोकसंग्रही करता येत नाही. कावळ्यांची दृष्टी अतिशय सूक्ष्म असते. तो बारीक गोष्टी सूक्ष्मपणे टिपतो. म्हणून पिंडदानासाठी इतर पक्ष्यांच्या तुलनेत कावळ्याची निवड केलेली आहे. त्यामुळे अस्वच्छ राहणाऱ्या, वागणाऱ्या आणि अस्वच्छ ठिकाणी श्राद्धविधी करणाऱ्यांना पिंडीला कावळा शिवत नाही. त्यामुळे श्राद्ध विधी करताना शास्त्र आणि स्वच्छता दोन्हीही पाळा. रात्रीचे दही सेवन. दही आरोग्यासाठी चांगले असते, परंतु रात्रीचे त्याचे सेवन केल्यास अनेक आजार होतात. त्यामुळे पैशाचा अपव्यय होतो, पैसे खर्च होतात आणि रोगग्रस्त शरीर स्वतःचे आणि इतरांचे दुःखाचे कारण बनते. म्हणून शारीरिक आणि आर्थिक नुकसान टाळण्यासाठी रात्री दह्याचे सेवन टाळा. या उलट श्राद्धविधी करताना पिंडीवर दही घातले नाही तर कावळा पिंडीला शिवत नाही, हेही लक्षात ठेवा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.